आलेली बी पंढरपूरला एक बैठक झाली तुमची एका नेत्याच्या घरी. हा, तिथेच सांगितलं की 79चा सुपडा सापच आहे आपल्या आमदाराचा. तुमच्याच नेत्याने तुमच्याच लोकांना सांगितलंय आणि बैठकीत बी सांगितलंय मुंबईच्या बी. बघ तुला किती वाईट वाटत असताना आता मी हे शब्द काढलेले, कारण तुला वाटत असताना आमच्या बैठकीतला यांना कसं काय माहीत झालं. अरे तूच फक्त मराठ्यांशी गद्दारी करणार आहे, बाकीचे तिथं बसणारे मराठ्यांशी इमानदारी करायला लागलेत आता. तूच तेवढा गद्दार आहे आणि तो या संग दोन चार आहेत का ते. तुला जातीचं देणं घेणं नाही, त्या मुलीच्या डोळ्यात पाणी आलेलं देणं घेणं नाही, किती ऍडमिशन बाहेर पडली याचं देणं घेणं नाही, आरक्षण नाही मिळालं तरी देणं घेणं नाही. तुझे अभियान राबविणार आहे ना मराठ्यांची जात संपवायला राबविणार आहे, मराठ्यांचे विद्यार्थी संपवायला राबविणार आहे आणि मी आंदोलनापासून लांब जावा म्हणून राबविणार आहे, हे मला माहिती आहे. ही तुझ्या हातात हे लय दिवसापासून दिलेले, पण तुला करायचं नव्हतं, तू आता करशील आणि कर, जाय, चल चल जाय तू. बघ तू यामुळं काय वाटोळ होतंय, तू बघ आता दरेकर, तू ह्यामुळं काय वाटोळ होतंय तू फक्त बघ पुढं आता.
गोरगरीब महिलांना, भाऊ बहिणींना फायदा होतोय, त्यापेक्षा मी मोठा, मीच प्रसिद्धीच्या झोतात रोज राहिलं पाहिजे. म्हणून आता त्या ठिकाणी लाडकी बहीण आणि भाऊ योजना गर्दी डायव्हर्ट होण्यासाठी केल्या अशा प्रकारचा फुटकळ आरोप हे या ठिकाणी करतायत. खरं म्हणजे या योजनेतनं मराठा समाजातील गरीब महिलांना सुद्धा त्या ठिकाणी मदत होणार आहे. मराठा समाजातली बेकार तरुण मुलांना त्या ठिकाणी प्रशिक्षण दिलं जाणार आहे आणि उपेक्षित वंचित सर्व गरीब घटकाला न्याय मिळणारी योजना आहे. पण आता तुम्ही स्वतःला एवढे मोठे समजायला लागलात की सगळं गेलं खड्ड्यात, रोज माझ्यावर फोकस झाला पाहिजे, मी करतो तेच गरीबाचं कल्याण. जरा यातना जरांगे आपण बाहेर या. दुसरं, आपण माझ्या बाबतीत बोलला, लाडांच्या बाबतीत त्या ठिकाणी बोलला की त्या मुलीचा संदर्भ देऊन तिचे अश्रू बघा. अहो जरांगे, तुम्हाला मराठा समाजाने गर्दी केली म्हणून आता पोपटपंची करताय. आम्ही तर गेले 15-20 वर्ष प्रत्यक्ष काम करतोय. पडद्याच्या मागे आम्ही काय करतोय हे मराठा मोर्चा, ठोक मोर्चा, सगळ्या मराठा संघटनांना त्या ठिकाणी विचारा. आंदोलनात बॅकस्टेजला आम्ही ताकद देत होतो. जेव्हा मुलांच्या परीक्षेचा प्रश्न, भरतीचा प्रश्न, पदोन्नती, अधिसंख्या, प्रवीण दरेकरांनी पुढाकार घेतलाय. आपल्याला त्याचं माहित नाही हो, जरा माहिती घेऊन बोलत जा. त्या ठिकाणी जेव्हा PSI मुलांचा प्रश्न होता त्यावेळेला 600-700 PS ना देवेंद्रजींकडे नेऊन मी जॉईन करवलंय. आपलं अज्ञान आहे आणि आपल्याला कल्पना नसेल की या ठिकाणी मराठा समाजांच्या मुलांच्या नोकऱ्यासाठी, स्वयंरोजगारासाठी सतत रचनात्मक काम करणारे आम्ही आहोत.
केवळ आता त्या ठिकाणी मराठा समाजाला भावनिक करून त्या ठिकाणी मलाच नेता बनायचं आहे. अहो, तुमची वक्तव्य तपासा. तुम्ही आता मुख्य प्रश्नांपेक्षा लाडक्या बहिणी योजनेवर बोलायला लागलात. अतुल बेनके कोणाला भेटला, भविष्यात काय होणार आहे. तुम्ही आता राजकीय झालेला आहात. मग मुसलमानांचा कळवळा तुम्हाला येतो, मग पुन्हाच मध्ये वंचितांच्या गोष्टी करणार, पुन्हा ओबीसींच्या धनगर समाजाच्या गोष्टी करणार, मग त्यांच्यातनं आरक्षण हवंय आणि त्यांना त्या ठिकाणी हनवटीला हात लावायचा प्रयत्न. तुमचा भंपकपणा आता आम्ही उघडा करणार आहोत. मी तर मराठा समाजाच्या विचारवंतांना एकत्रित करणार आहे आणि त्या ठिकाणी गरीब मराठा समाजाच्या कल्याणासाठी सरकारशी समन्वय साधून नेमकं काय हवंय ते द्यायचं आहे. कारण जरांगेंवर प्रेम केलं, पाठबळ दिलं, पण त्यांच्या डोक्यात राजकारणाचं भूत बसलंय, ते आपल्याला उतरावं लागेल आणि ते आम्ही निश्चितपणे करू, त्याचा अभियान सुरू करू.
हा, एखाद्या शिंदेचे निवडून देते ना मराठी, पवारांचे देते, महाविकास आघाडी देते, नुसते तो हेच पाडिते. हा, आणि तो आत्ताच तुमच्याच बैठकीत ठरलंय, पंढरपूरच्या बी आणि त्या दिवशी मुंबईत झालेली बी. पंढरपूरला एक बैठक झाली तुमची एका नेत्याच्या घरी. हा, तिथंच सांगितलं की 79चा सुपडा सापच आहे आपल्या आमदाराचा. तुमच्याच नेत्याने तुमच्याच लोकांना सांगितलंय आणि बैठकीत बी सांगितलंय मुंबईच्या बी. बघ तुला किती वाईट वाटत असणार आता मी हे शब्द काढलेले, कारण तुला वाटत असणार आमच्या बैठकीतला यांना कसं काय माहीत झालं. अरे तूच फक्त मराठ्यांशी गद्दारी करणार आहे, बाकीचे तिथं बसणारे मराठ्यांशी इमानदारी करायला लागलेत आता. तूच तेवढा गद्दार आहे आणि तो या संग दोन चार आहेत का ते. तुला जातीचं देणं घेणं नाही, त्या मुलीच्या डोळ्यात पाणी आलेलं देणं घेणं नाही, किती ऍडमिशन बाहेर पडी याचं देणं घेणं नाही, आरक्षण नाही मिळालं तरी देणं घेणं नाही. तुझे अभियान राबविणार आहे ना मराठ्यांची जात संपवायला राबविणार आहे, मराठ्यांचे विद्यार्थी संपवायला राबविणार आहे आणि मी आंदोलनापासून लांब जावा म्हणून राबविणार आहे, हे मला माहिती आहे. ही तुझ्या हातात हे लय दिवसापासून दिलेले, पण तुला करायचं नव्हतं, तू आता करशील आणि कर, जाय, चल चल जाय तू. बघ तू यामुळं काय वाटोळ होतंय, तू बघ आता दरेकर, तो ह्यामुळं काय वाटलं होतं तू फक्त बघ पुढं आता. हा, निवडक भाजपाचे आम्ही काही पाडतोत का नाहीत, काही शब्द वापरतो मी, बघ पाडतो का नाही. आणि काय 79,000 निवडून आलेला आहे देवेंद्र फडणवीस, हा, लय मतांना नाही आलेला तो, ह्यामुळं त्याला मुंडक्यावर टाकी देणं मराठी ध्यानात ठेव. हा, बघ टाकतेत का नाही. तू किती डाव करणार आहे, तू किती डाव करणार आहे. वेळ आली ना भाजपातले काहीचा चोपडा साफ करणार मराठ्याच्या विरोधात बोलणार. आणि जे असले अभियान राबितात ना तो यासारखे, आता तू मागून गेलेला आहे, त्यामुळे तो काय पडायचं घेणं देणं नाही, कारण तू वरच असं दाढी चोळी तो विधान परिषदेत जाण्यासाठी, त्यामुळे तो हा काय मतदारसंघच नाही. तुम्ही बोलणार सगळे इकडून गेलेले आणि जे पटांगणात ना तुमच्यामुळं ना तुम्ही 70-80 सीटा पाडणार. देवेंद्र फडणवीस साहेब तुम्हाला सांगतो, तुम्ही अंगावर नका घालू. तुम्हाला त्या दिवशी सांगितलं होतं, मराठ्याचे लोक माझ्या अंगावर नका घालू, मराठ्याची जात मै संपू नका. याच्यात भाजपमधल्या मराठ्यांना सुद्धा तोटा होतोय. भाजपमधल्या मराठ्यांचे पोरं सुद्धा शिकत येत, ते बी नोकरीला जातात. भाजपमधल्या मराठ्यांच्या मुला मुलींना सुद्धा त्रास आहे.
भाजपमधल्या बऱ्याचशा लोकांना त्रास आहे. काय उपयोग आहे असं म्हणायला लागलेत. काल माहितीये दरेकर बोलल्यापासून कालपासून किती भाजपचे मेसेज आहेत दाखायचे का? आले नाही का ते आणखी? तुम्हाला मेसेजच दाखवतो आता. मी भाजपचा आहे असं लिहिलेलं आहे. पुरं मन उठलं भाजपपासून आमचं दरेकर बोलल्यापासून. आमच्या लेकराच्या डोळ्यातले पाणी दिसाना याला. मी भाजपचा पदाधिकारी आहे. काय म्हणतात मी कट्टर कार्यकर्ता आहे. काय काय म्हणतात भाजप मधला मी RSSचा कट्टर कार्यकर्ता. मी मेसेज दाखवतो पण ते आले नाहीत वाटतं. आणखी आम्हाला मेसेज टाकलेत लोकांना. असं वाटतंय की आपले जात हे संपायला निघाले की काय देवेंद्र फडणवीस या दरेकरच्या माध्यमातून. मी पुरावे दाखवतो प्रत्येक वेळेस, असं नाही बोलत. राजकारण नाही करत, राजकारण करायचं नाही म्हणून तर म्हणतो आमचं आम्हाला आरक्षण द्या, मला आणि माझ्या समाजात राजकारणात द्यायचं. इतके भयानक मेसेज आलेत की ते भाजपने जर स्वतः वाचले तर त्यांना वाटत 100% आपले लोक चुकीचा पाऊल टाकायला लागले, 100%. काल दरेकर बोलल्यापासून काल तर पुरं वातावरण बिथारलंय भाजपमधल्या मराठ्यात पुरं. काल इथं मोठमोठाले दोन नेते होते भाजपचे, काल दोन मोठमोठाले, की ते असं करत होते. नाही कळायचं दरेकर तुला, तुला फक्त तोही आमदारकी दिसते तो देवेंद्र फडणवीस दिसतो. मला तो आमदारकी दिसत नाही, तो सत्ता दिसत नाही, तो देवेंद्र फडणवीस बी दिसत नाही. मला दिसतं मराठा समाज आणि मराठा समाजाच्या लेकराच्या वेदना. यासाठी पठ्ठ्या इथं बसलेला.